काय करतोय? झाडं बी चढू चढू शकता, घर नसतं.
हम्म. ए हळू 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 दुर्वा पळू नको, दुर्वा पडशील. श्रेयांश इकडं इथं केला. तुझं कोणतं आहे? ए भक्तीच्या पाय नको ठेवू, ताईल बसू दे. ए दुर्वा तुला लागल ते. बाबू तू शा बाबू तू साईडला होय, तुला लागल. होय बाजू बाजूला हो. श्रेयांश बाजूला हो तू.
मजा येते.
शे बा- थांब थांब थांब, यांचा होऊ दे मग तुला बसवतो. मजा आली का? अजून घसरणगुंडी वगैरे खूप आहे इथं, खेळा. या मोठ्या घसरणगुंडीवर जा. ए, इकडे श्रेयांश बाबू जा याच्यावर जा, दुरता गेली याच्यावर. हां हत्तीवर खेळा.
खूप मजा येते.
खूप मजा येते का? चल बाबू चष्मा लाव, चष्मा चष्मा लावून खेळ. आयो हां चष्मा लाव, लाव चष्मा. हां खेळा जा, खेळ घसरणगुंडी. हां अरे हो गड्या छान आहे. हां हा खेळ खेळ बाबू जा. काय करतो?
इथं दोन आहेत मामा.
हं, जा.
ओ मामा, इथं दोन आहेत.
दोन आहे का? हो हो, एका साईडने जायचं आणि दुसऱ्या साईडने यायचं. चला बाबू चल, बाबू चल, ताई गेली. काय झालं तुला श्रेयांश? काय झालं? हं. बाय. हं, खेळा खेळ. हा खेळ तू खेळ. हा खेळ, जा जा लवकर जा ना श्रेयांश. हा येतो बरं, इकडे येतो, चल ये. हा, ये चल आजा, कमॉन.
चप्पल ये लवकर, आपल्याला दुसऱ्या खेळायच्या मग अजून. चल बबडी, ये ये ये, पडत नाही, ये मी पकडतो तुला, ये.
मामा गाडी
हा हा जा जा, चप्पल बाहेर पडशील बरं भक्ती. हा ते फेक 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 सोड. हा ये ये आता ये ये लवकर ये ये ना, पडत नाही तू, ये. किती वेळ लावतो, ये. पाय सरळ कर, ये ये लवकर. ऐकत नाही तू. जाऊ का मग आम्ही? ये लवकर मग. बघ त्या ताईन दिदी कुठे गेलं, बघ किती छान आहे, बघ. चल लवकर ये, ये लवकर. पाय सरळ कर, पाय सरळ कर, येते आपोआप येते. पाय सरळ कर तू, आपोआप आपोआप येते मग. पडत नाही तू, पडत नाही, पाय सरळ कर बाबू, सरळ कर, कर सरळ. हा, ये. इतका हळू असते का श्रीयांश? या बाबू हे तू तोतला. घे तुझं चप्पल आणि ते. ए असं जाऊन असं या पोरीनो. दुर्वा भक्ती, भक्ती असं जा, असं. ए असं जा. श्रीयांश इकडं बाबू, इकडं ताईकडे. हा, या परत या. आला भक्ता. दुर्वा ताई याच्यावर ये. ध्रुवा दादा सोबत ये.
देख ऐसे करा करा जहाँ तक तहाँ हाथ जाया हूँ पता फिर ऐसे कि बहुत जोर के जंप लगा पकड़ ले वो
ये दादू, ये चल दादू, ये श्रीयांश. सोड सोड, हात हात सोड, येते आपोआप. बाबू ये लवकर, चल ये. हा येते तू, ये अगोदर, ताईच्या अगोदर ये.
देख फिर
ये मग याच्यावर बसत तुला, ये. चल लवकर श्रीयांश. हात सोड, हात सोड. अरे सरळ सरळ, तसं नाही. अरे अरे सोड सोड. <laughs> ए बाजूला श्रीयांश. ए याच्यावर याच्यावर जायचं आणि त्या वरतून पुन्हा आत जायचं आणि पुन्हा जायच्यावर दोघे याच्यावर जा. तू नको जाऊ दादू, तुला नाही जमत. जा जा भक्ती, जा. नाही पडत नाही पडत नाही, जा. बरं जेवढं जाते तेवढं वापस आहे बाकी.
जैसे निकला के पुलिया के बगीचा में।
केरन मेरा कराए हाँ हाँ नहीं कराई नौवन के पहले नौवन के पहले।
त्यातून पडू नको बरं भक्ती. चल ये खाली. श्रेयांश कुठे? दुर्वा कुठे? हा चल ये खाली. बघता ए भक्त ए ए इकडे या. त्याच्यावर गेली का दुर्वा? ए असं उचलते का बाबा? याच्यावर खेळायचं का? हा ए झोका खेळा श्रेया, झोका खेळ, झोका जा. हे चष्मा घाल. श्रेयांश जर बस होतं बस. हे पाय ताई कसं खेळ, ताई काय खेळली? तू खेळ ताई सारखं. कुठं बा? तिकडं. हे चष्मा घाल तुझा, चष्मा घाल मग. दोघांना पण बसवणार थांब. हम्म. हम्म. तुला पण बस मग, तू बस पण. ए पड पाडशील एखाद्याला. हळू हळू दुर्वा हळू. झाला हळू झाला आता. दुर्वा ताई तू पण बस. उचला उचलाय उचलायचं. ठीक आहे ताई बसली आता, ताई बसली आता. दोघांना पण फिरवून, दोघांना पण. हा का ढाकडा ढाकड. हो चल ब भक्ती बसायचं तुला याच्यावर? चल एक जागा आहे भक्तुले. ए भक्तुले ये लवकर. दीदी ए दिदू इकडे. ए चिरकून आहे तसं दुर्वा. श्रेयांश तसं नाही करू. चला उचला बबडी, उतर बबडी, उतर मरुडी. डिशक्या.
हं, चला ते हे खेळा छोट्या बाळांचं, चला छोट्या बाळांचं खेळा, हे खेळा छोट्या बाळांचं खेळा. दुर्वाताई दुर्वाताई हळूहळू. हा बाबूल पाडवशील बरं तू. दुर्वा चाल, ताई आणि दीदी खेळा आहे, चला. तुला लागली? हां हसकली का? ए खेळा ताई आणि दीदी. हो अरे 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 मुंगूस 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 मुंगूस, भक्तीच्या मागून गेलं मुंगूस. काय होतं? गेलं का? जा श्रेयांश याच्यावर जा, ताईसोबत जा.
काय काय होता?
मुंगूस होता बा, मुंगूस मुंगूस सापाला पकडणार मुंगूस.
कुठला?
जा जा बोलती जा बाबडी, जा जा बोलती बाबडी, जा बोलती. गेला का बाबडी? जा श्रेयांश, जाओ जल्दी जाओ, जा ना वरती, नाही तर उतर खाली बाबड्या, उतर हळूहळू. उतरला का? चल रे भक्ती दीदी, चलो अब वापस. ताई कुठे गेला? ताई जोर ताई कुठे? चला ठीक आहे,
मला पण खेळायचं.
जा दुर्वाताई खेळायला त्याच्यावर जा. भक्ती हे बघ ती कशी घेती जाती. तू नको दादा, बरं जा जा, दीदी ताई गेली तशा जा. श्रेयांश तुला येता येते का बाबू? ए अरे
मी नाही पडणार.
ए ढकड ढकड, चला ढकड ढकड, चला आता गलती गली चला. हा किती वेळ खेळणार?
हे भक्ती, ए याच्यावर खेळा एकदा गोल गोल. याच्यावर थांब, त्याचं झालं की खेळा. ए, अरे अरे हा, चला दुसरं खेळा तुम्ही तोपर्यंत. ते झोके खेळा, झोके जा. हम्म ताई आणि श्रेयांश. ए या इकडं, ए बाळा थांब थोडा. ए या इकडं श्रेयांश, इस पे आ जाओ. गोल गोल दूर ताई ये भक्ती थांब थोडा पाच मिनिटं, मग तू परत खेळ. आ जाओ आ जाओ आ जाओ. भक्ती चला. बाबू, ए बाबूल पकड हा, बाबू पडली पडेल. दु- भक्ती तू बस, तू बस. ए भक्ती नाही म्हणून दीदी म्हण. ए ताई ताई हळू, ताई हळू, ताई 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 सोड. <laughs> भक्ती पडशील हा बाबू, तू पडशील. श्रेयांश श्रेया श्रेयांश तू जाऊ नको. हो इकडला बाहेर आहे, बाजूला आहे. ए श्रेयांश तू थांब, श्रेयांश तू थांब. श्री बाबा तू लाग, तुला लागल बाबडिया, ऐकत नाही का तू? हे बस दु दुरा तू पण बस आता. बसायचं तुला बाबू? श्रेया तुला बसायचं का? श्रेयांश बसायचं का? चल लांब लांब लागते तुला.
मी तर ह्याच्यात चढलेली.
हं, आवरा फिरू दे ना थोडा वेळ ताईला, दीदीला फिरू दे, दीदीला फिरू दे थोडा वेळ. दुर्वा लागल तुला दुर्वा.
चला चला चलो निकलो अब, निकलो निकलो निकलो. चला या मोठ्या याच्यावर खेळायचं का? मोठ्या भक्ती याच्यावर वा. श्रीयांश चल जा, इस पे जाओ.
माझ्या बघा,
ए याच्यावर जा भक्ती, याच्यावर याच्यावर याच्यावर.
मी चढली, आम्ही चढली.
दुर्वा ए ताई, दुर्वा ताई,
इथं ये मला, इथं, इथं.
ए बाळा तू थांब, श्रीयांश तू थांब, तू छोटा बाळ आहे. दादा तू नको जाऊ शिरू. श्रेयांश
एक ग्लास. ठीक आहे ना, नाही, खाली नको मार.
घसल
ये कसं लवकर.
घसर. ए दुर्वा तू थांब, दुर्वा तू थांब, दुर्वा तू थांब. <laughs> ए भांडण नाही, भांडण भांडण नाही, भांडण नाही. ताई कुठे, दीदी कुठे गेली? दीदी कुठे आहे? दुर्वा दीदी कुठे?
चप्पल काढायला लागेल मामा.
ए तिकडून नाही जाऊ, इकडून जाऊन तिकडून घसरा. ऐकत नाही का तू? चप्पल नाही काढायचं का? इकडून घसरा फक्त, उलटी जाय.
मामा
हम्म चल. हा चलो वापस चलो, चलो बाय बाय करून चलो आता. चला चला दुर्वा श्रेयांश चला, श्रेयांश आणि दुर्वा चलो.
ना ना मामा खेळते.
किती वेळ खेळता? हा असं जा, खेळ बाबू, खेळ लवकर
त्यांना पाय अगं लई विचित्र आहे, पडाली पाकीट.
जा खेळ.
थांब थांब बाळाची.
ए अरे
थांबा जा.
हा हा खेळ श्री बाबडी खेळ.
हा आता तू सुकन्याला शिव ये लवकर.
हा चल जा जा इकडे जा, इकडे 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 बाबू याच्यावर जा.
एक एक जरा आधी का.
हा ए चला चला बरं, चला आपण जायचं घरी आता. चलो वापस चलो. श्रेयांश आणि दुर्वा चला.
नाही खेळलं.
खेळ ना, मज्जा येते.
मजा येते.
छोटंच बाळ आहे तू खेळायला. ए, थांब दुर्वा बस, दुर्वा बस, मी करतो बस.
चला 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 चला.
जोलात नाही बापा, तुम्हाला भीती वाटेल ना. श्रेयांश जोलात मग करायचं का? बस झालं. मजा येते का? मजा येते का? भीती वाटते?
मला
हा मजा नाही?
मजा नाही.
ए लागत असते, लागत असते. दुर्वा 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 लागल तसं. दुर्वा तसं जाऊ नाही, उलट जाऊ नाही. श्रेयांश
पोरगा कुठे आहे देवांश? ए देवांश, तिकडे तिकडे लांब. या रे इकडे या आता. ते आ म्हणजे काकीचा बघ.
ए बाबडी चल.
नाही, नाही, आता तिकडे काढ.
दे मला शिवकन्या दे.
ए चल श्रीयो, श्रेयांश बाबू चला.
या आराध्या, तू तिकडे सर.
ताई चल.
मेन शिवकन्या. थांब थांब, फिल्टर घेऊ दे मला.
श्रेयांश इकडे बाबू.
असं कर, असं राधिका
हा.
दुर्वा दुर्वा लागत असते तसं दुर्वे.
माझी
ए चला श्री
ये ग, ये इकडे या.
बाबू चल.
थांब ग.
ए दुर्वाताई आणि भक्ती दिदी चला. ए मी येतो, तुम्ही थांबा, तुम्ही खेळा, मी जातो गली.
थांब थांब.
बाबू
ए उई उई.
चला बाय बाय.
चल ये.
चला बाय बाय. हां हे हे शेवटचं खेळ घेता का मग? हा चला तुम्ही दोघी खेळा मग पटपट. बसा दोघी दोघी.
ए तो तो नाही ते शिरू बसल, मी इथं बस.
नाही नाही तसं नको, पाठ चालतील तुम्ही.
नाही शिरू इथं. नाही, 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 इथं बस.
पटकन खेळा आणि घरी चला, मला जायचंय लवकर वापस.
अगं ये.
ए, एका साईडनं इकडून बस भक्ती तू. हां
बघू का मला
भक्ती शेवटलं बस ना, शेवट बघता दुर्वा शेवटलं बस.
तिला दुसरं करायला. आपला कुठे
हळूहळू हळूहळू दुर्वा.
आता आमच्या तिघांचं काढ गं. शिवकन्या माझा आणि त्याचा काढ. राधिका त्या. शिवकन्या माझा, देवांचा चल.
<laughs> चला
भूक लागली.
ए चला. हा हो चला, आपल्याला घरी जायचं आता. ए दादाला बोलो. श्रेयांश, ए श्रेयांश बाबू, ए चला. आला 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 दुर्वा दुर्वा चला बाय बाय. ए बाय बाय भक्ती
बाय.
बघ दुर्वा दुर्वे चला बाय बाय करा, बाय बाय एकदा. इकडे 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 श्रेयांश.
मामा भूक लागले जेवायचं.
जेवायचं? दुर्वा, तुला लागली का? ब- मग इथं बाय बाय करा सगळे. याल, बाय बाय करा.
बाय.
कुठे जायचं आता?
जेवतो.